नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी बोर्डेची लागवड करतायत, काही शेतकरी सोपियाची लागवड करतायत. बऱ्याच वेळा काय होतं की गुलाबामध्ये ज्या प्रॅक्टिसेस आहेत, तुमचा कटिंग असेल, खरड छाटणी असेल, गुलाबाला माती लावून भर लावणे असेल किंवा त्यामधनं काही बंच बांधणे असेल, रॅपरिंग असेल, म्हणजे गुलाबामध्ये काही प्रॅक्टिसेस केल्या जातात. त्यामधली एक प्रॅक्टिसेस प्रॅक्टिसेसमध्ये दाखवणार आहे की बाबा गुलाबामध्ये ज्यावेळेस मातीची भर लावली जाते तर ती भर का लावली जाते, भर लावण्याचे मातीचे फायदे काय आहेत, पॉवर टिलरच्या माध्यमातून किंवा ट्रॅक्टरच्या माध्यमातून <clears throat> गुलाबाला जी मातीची भर लावतो तर भर लावण्याचे फायदे काय होतात, किंवा त्यामध्ये जी खरंच प्र क्वालिटी प्रोडक्शन आपल्याला निघणार आहे का, किंवा भर लावताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये आपण बेसल डोस टाकतोय तर बेसल डोस ज्यावेळेस माती आड होणार आहे त्यामुळे त्याचे फायदे काय होणार आहे, त्याची जी कार्यक्षमता आहे कार्यक्षमता कशी वाढली जाते, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की <clears throat> हा बोर्डेक जातीचा गुलाब आहे, आपला घरचा गुलाब आहे. आणि गुलाबामध्ये काय होतं की गुलाबाला दरवर्षी ट्रॅक्टर सहाय्याने किंवा पॉवर टिलर सहाय्याने माती लावणं गरजेचं असतं. कारण का काय होतं की पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त पडला की बेडे बेडची माती खालच्या साईडला येत असते. आणि काय होतं की आपल्याला <clears throat> ज्यावेळेस आपण खरड छाटणी करतो गुलाबामध्ये, जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्यावेळेस गुलाबाला खरड छाटणी केली जाते तर मधलं काय होतं की ज्या फांद्या आहेत, फांद्या आपण व्यवस्थित खरड छाटणीमध्ये कट करत असतो, मग आपल्याला मध्ये पेस्ट सापडतो. पेस्ट सापडल्यामुळे काय होतं की आपण गुलाबाला ट्रॅक्टरच्या सहाय्याने जी बांधणी केली जाते, ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर सहाय्याने त्याला माती लावतोय तर माती लावत असताना मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे किंवा ती माती लावली कशी जाते किंवा जे फायदे होतात आपल्याला, जी तण राहते मधल्या भागामध्ये पावसामुळे काय होतं की तण वाढत असतं, पण एकदा मधल्या भागा भागामधून ज्यावेळेस आपण माती लावतोय तर पो तण सुद्धा जात असतं. दुसरी गोष्ट, जो आपण बेसल डोस टाकलेला आहे बेडवर, तर बे बेडवर जो बेसल डोस टाकलेला असतो तर तो मातीआड होणं गरजेचं असतं. कारण का कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही खत देताय, ज्यावेळेस आपण रासायनिक खत देतो त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, अर्ध्या एकरासाठी एक चोवीस चोवीसचा वापर केलेला आहे, एक पसुरा गोल्ड म्हणून टाकलेलं आहे, त्यामध्ये मायक्रोरायझा वापरलेला आहे, सूक्ष्माणू वीस किलो टाकलेले आहे, चार किलो मायक्रोरायझाचा वापर केलेला आहे आणि दहा किलो सल्फर वापरलेले आहे. पाऊस पावसाळ्यामध्ये आपण सल्फर थोडासा त्यामध्ये वापर केलेला आहे. म्हणजे काय होणार की ज्यावेळेस आपण टाकलेला बेसल डोस हा गुलाबाच्या मुळाच्या कक्षेत राहिला पाहिजे आणि त्याच्यावर जर माती पडली तर त्याची कार्यक्षमता चांगली राहते. म्हणजे काय होतं की कोणतं बी ज्यावेळेस आपण खत टाकतो तर खत टाकल्यानंतर काय होतं ते मातीआड होणं गरजेचं असतं. जर ते मातीआड नाही झालं तर काय होतं की त्याचा गॅस तयार होतो वॉटर सोल्युबल खताचा आणि ते हवेमध्ये उडून जाण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा काही तुमचं पाण्यामार्फत वाहून जाण्याचे चान्सेस असतात आणि निम्म तुमचं गॅस तयार होत असतो. त्यामुळे कोणतं बी ज्यावेळेस तुम्ही <clears throat> खत टाकताय तर ते मातीआड झालं तरच त्याची कार्यक्षमता, त्याची इफिशियन्सी चांगली राहत असते. आपण डायरेक्ट लाईव्हमध्ये पाहू की बाबा ट्रॅक्टरच्या सहाय्याने गुलाबामध्ये जी मातीची भर लावली जाते किंवा जी बांधणी केली जाते, बांधणी कशी केली जाते, चला तर आपण तुम्हाला डायरेक्ट लाईव्हमध्ये दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ज्यावेळेस गुलाबामध्ये बांधणी केली जाते तर बांधणीचे फायदे असतात की आपलं तणसुद्धा निघून जाते आणि जो आपण बेसल डोस टाकलेला आहे तो सुद्धा माती अडवतोय आणि हलकीशी थोडीशी माती लावणं गरजेचं आहे. पहिला ऑलरेडी आपला बेड मोठा आहेच, पण नॉर्मल आपण काय करतोय त्यामध्ये जो <clears throat> bed आहे बेडला रेझरच्या माध्यमातून ट्रॅक्टरला आपण रेझर जोडलेला आहे, त्या रेझरच्या माध्यमातून आपण गुलाबामध्ये जी बांधणी हे बांधणी केली तुम्ही डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट प्लॉटमधनं लाईव्हमध्ये मी दाखवतोय. अशा पद्धतीने गुलाबाला थोडीशी मातीची भर लावून घ्यायची आणि जो टाकलेला आपण बेसल डोस आहे हा बेसल डोस मातीआड होणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने थोडी थोडी जी माती माती लागली जाते.